ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आज राज्यामध्ये अर्थसंकल्प सादर झाला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जाहीर होतील अशी अपेक्षा असताना तशी कोणतीच तरतूद करण्यात आली नाहीये. यावरनं निलेश लंके यांनी सरकारवरती टीका केली आहे. लाडक्या बहिणींचा वापर केवळ मतदानापुरता केला, टप्प्याटप्प्यानं ते सर्व काही काढून घेणार आहेत, मात्र आम्ही आमच्या बहिणींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू असं निलेश लंके यांनी म्हटलंय.
काय नाही काय नाही, लाडक्या बहिणींचा वापर फक्त मतदानापुरतं केला आहे. ते टप्प्याटप्प्याने सगळं बंद करणार आहे, पण त्याच्या विरोधात आम्ही करणार. आता आम्ही का बंद होऊन जाणार? आम्ही आमच्या बहिणींमाग माग उभे राहण्याची आमची जबाबदारी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची स्वच्छता आणि संवर्धन करणार असल्याचा संकल्प राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी केला. ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यात राजकारण नसून प्रत्येक रविवारी गड किल्ल्याची साफसफाई करायची आहे. येत्या रविवारी म्हणजे सोळा तारखेला शिवनेरी गडावरनं या मोहिमेला सुरुवात करणार आहोत असं लंकेंनी म्हटलं. तर गड किल्ल्याचे संवर्धन करण्यात सरकार कमी पडत आहे अशी टीका त्यांनी केली आहे. निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा संकल्प केला.
त्यामुळं माझं म्हणणं आहे की आता आपण आपण ज्या महाराष्ट्रात या जन्माला आलो आणि त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका आहे ही सगळ्यात महत्त्वाची. त्यामुळं मी प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी प्रत्येक किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी साफसफाई करायची. त्याच्या संवर्धनाच्या बाबत काही अडचणी असतील तर त्या पुरातत्व खात्याशी बोलायचं, काही संबंधित मंत्री महोदय सुसंबंधित अधिकाऱ्याशी बोलणं बोलायचं. हा माझा संकल्प आज मी त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याची सुरुवात सोळा तारखेला या रविवारी करतोय आपण. सोळा तारखेला सुरुवात सुद्धा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी या किल्ल्यावरून सुरू करतोय. त्यामुळं आपण काहीतरी राजांसाठी केलं पाहिजे, ही यामाग कर्तव्य, यामध्ये राजकारण काय नाही.
अरे सरकार कमी पडतंय ना, सरकार कमी पडतंय, सरकारला या माध्यमातून जागा आणायची. आता आम्ही तर दर आदल्या दिवशी मुक्कामी जायचं, तिथली सगळी माहिती करून घ्यायची, दुसऱ्या दिवशी साफसफाई करायची, डागडुजीसाठी काय मदत लागेल त्या बाबतीत आपण संबंधित पुरातत्व खात्याशी पत्रव्यवहार करायचा, त्याचा पाठपुरावा करायचा, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद इथे असलेली औरंगजेबची कबर काढून टाकावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी केली आहे. औरंगजेब काय राष्ट्रपुरुष होता का असा सवाल करत त्याला सामाजिक रूप न देता त्याची कबर काढावी अशी आमच्या सर्वांची भूमिका आहे असं लंके यांनी म्हटलं. औरंगजेब समाजसेवक नव्हता असं देखील लंके यांनी म्हटलं. तर भाजप शिवसेनेच्या नेत्यांनंतर आता शरद पवारांच्या खासदारांनी देखील औरंगजेबची कबर काढण्याची मागणी केल्यामुळे कबरीवरून आता राजकारण चांगलंच तापू लागलंय.
उदयनराजेंनी काल सांगितलं, छोटं स्टेटमेंट दिलं, काय काढून टाकलं पाहिजे. आमची सुद्धा भूमिका तीच आहे, माझीच भूमिका काय, आमची सगळ्यांचीच भूमिका ती, काढून टाका ना. औरंगजेब काय राष्ट्रपुरुष होते का? त्याला तुम्ही सामाजिक रूप नका देऊ, त्याला तुम्ही सामाजिक रूप नका देऊ. त्यामुळं औरंगजेब काय समाजसेवक नव्हती, त्यामुळे त्यांची कबर ठेवण्याचं काय कारण नाही, सगळ्यांची भूमिका आहे.
वाढदिवसानिमित्त खासदारांना निलेश लंके यांनी राज्यामधील गडकिल्ले संवर्धनाची मोहीम हाती घेतल्याचं, त्यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव इथे छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबनं ठेवलं होतं त्या धर्मवीर गडाचं देखील संवर्धन केलं जाईल, सोबतच जामगावच्या किल्ल्याचं देखील आम्ही जतन आणि संवर्धन केलं आहे असं त्यांनी म्हटलंय.
आपल्या श्रीगोंदा तालुक्यात बहादूरगड आहे, तिथं काही काळ काही काळ छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव्य झालं, ते सुद्धा तिथं त्याचं संवर्धन झालं पाहिजे. तिथं आमच्या जामगावला महादजी शिंदेचा एक वाडा आहे मोठा, तिथं सुद्धा आम्ही रयत त्या माध्यमातून आम्ही त्याचं संवर्धन टिकवलं आहे आम्ही त्याचं.
अहिल्यानगरच्या पाथर्डी येथील मढी कानिफनाथाच्या यात्रेमध्ये मुस्लिम समाजामधील व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आली आहे. यावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी टीका केली आहे. सर्व समाज एकत्र गुण्या गोविंदानं यात्रा उत्सव साजरा करतात, तर मढीमध्ये हिरो बनण्यासाठी राजकीय स्टंट कोणी करत असेल तर हे चुकीचं आहे असं म्हणत नाव न घेता निलेश लंके यांनी मढीचे सरपंच संजय मरकड यांना टोला लगावलाय. तसेच गावामधील यात्रा उत्सवामध्ये राजकारण आणि भेदाभेद न करता यात्रा उत्सव पार पाडला पाहिजे अशी प्रतिक्रिया लंके यांनी व्यक्त केली आहे.
अहो, यात्रा उत्सव हे सर्व समाज एकत्र येऊन गुण्या गोविंदांनी यात्रा उत्सव साजरे करतात. मढी ही अनेक वर्षापासून यात्रा भरती, मोठ्या प्रमाणात यात्रा भरती. कुणीतरी आपल्याला हिरो बनण्यासाठी, आपल्याला कुठेतरी राजकीय स्टँड स्टंट करण्यासाठी हे जर करीत असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही गावातल्या धार्मिक यात्रा उत्सवामध्ये राजकारण आणलं नाही पाहिजे, सामाजिक अंतर भेदाभेद केला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. कुठला यात्रा उत्सव सगळे समाज एकत्र येऊन करतात, सगळे समाज. आता माझ्या गावामध्ये आमच्या यात्रा उत्सवाचा सगळे समाज एकत्र येतात, सगळ्या ठिकाणी आहे ना. काही ठिकाणी तर मुस्लिम समाजाचा निव नैवेद्य असतो देवाला, पण त्याला कोणीतरी राजकीय रंग लावायचा आणि आपण काहीतरी स्टंट करायचा हे चुकीचं आहे. या गोष्टी नाही झाल्या पाहिजे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.